हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमचं मनापासून स्वागत करते ताईंनो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत प्लस साईजचा प्लाझो कटिंग आणि स्टिचिंग आपण एकदम मराठी भाषेमध्ये बघणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने बघू शकताय. त्यासाठी आपल्याला 3 मापांची आवश्यकता असते. आपल्या प्लाझोची पूर्ण उंची, कमर घेर आणि सीट घेर अशी 3 मापं आपल्याला आवश्यक असतात. बघू शकताय मी आता या कापडावर डबल फोल्ड घडी करून घेतलेली आहे आणि त्याच्यावर आपल्या उंचीचं माप म्हणजे ही इथं मी उंची घेतलेली आहे 38 इंच. हा आपण प्लाझो 44 साईजचा बनवणार आहोत. बघू शकताय इथं आपल्याला माप टाकायचं आहे. सीट घेराचा चौथा भाग प्लस 4 इंच वाढवून टाकायचा आहे. बघू शकताय तुम्ही मी इथं वर 2 इंच एक्स्ट्रा वाढवलेला आहे. बघू शकताय कमरेसाठी जे आपण इलॅस्टिक घालणार आहोत त्याच्यासाठी मी 2 इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर बघू शकताय मी इथं आपला सीट घेरचा चौथा भाग प्लस 4 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता मी 44 साईजचा घेतलेला आहे. बघू शकताय 11 इंच प्लस 4 इंच असं मी 15 इंच सीट घेरचं माप घेतलेलं आहे. बघू शकताय अशा पद्धतीनं. त्याच पद्धतीनं आता आपल्याला आसन भाग घ्यायचा आहे. बघू शकताय आपल्या सीट घेरचा, ताईनो पुन्हा एकदा लक्षात घ्या, सीट घेरचा तिसरा भाग आपल्याला इथं आसन भागासाठी घ्यायचा आहे. बघू शकताय हा प्लस साईजचा प्लाझो आहे त्यामुळे बघू शकताय तुम्ही. आणि हे पुढचं जे माप आहे ते बघू शकताय तुम्ही 2.5 इंच ते 2.75 इंच मी घेतलेला आहे. जिथं यल आपला तयार झालेला आहे बघू शकताय त्या भागाला असा कर्व शेप करून द्यायचा. बघू शकताय ताईनो, व्हिडिओ ताईंनो बारकाईनं बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघू शकताय तुम्ही आता जी खालची आपली जी उंची आहे ती तुम्ही आकार द्यायचा म्हणजे बघू शकताय तुम्ही बॉटमला तुम्हाला कमी हवे असेल तर कमी घेऊ शकता. त्याचबरोबर आपण जे सीट घेर घेतलेला आहे त्याच्यापेक्षा 2 इंच कमी सुद्धा घेऊ शकता. मी आता सीट घेराच्या इतकंच माप घेतले आणि त्याच्यात 2 इंच कमी घेतलेला आहे. बघू शकताय. आणि त्याच पद्धतीने आता हा फ्री साईज प्लाझो आहे, एकदम कम्फर्टेबल वाटणारा, डेली वेअर घालण्यासाठी आहे म्हणून एकदम लूज असा हा प्लाझो आपण बनवणार आहोत, जेणेकरून आपल्याला बसण्यासाठी उठण्यासाठी याचा काहीही प्रॉब्लेम होत नाही आणि आपला प्लाझो कुठंही उसवत नाही. बघू शकताय हे झालं आहे पूर्ण कटिंग फ्रंटसाठी. त्याच पद्धतीनं आपल्याला आता बॅकसाठी जे बॅक आपली हिप साईज मोठी असते त्यामुळे आपल्याला बॅक साईडचा वरचा भाग अजून 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. बॅक साईडचा वरचा भाग फ्रंट साईडपेक्षा 2 इंच अजून वाढवून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या ताईनो, बघू शकताय तुम्ही फ्रंटसाठी आपण पूर्ण उंची प्लस 2 इंच केलं आहे आणि त्याच्यात पुन्हा 2 इंच बॅक साईडसाठी असं वाढवून घ्यायचं आहे. बघू शकताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. <clears throat> आणि आता हे मार्किंग केलेलं आहे ते तुम्ही कट करून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे ताईनो. जर तुम्हाला काय प्रॉब्लेम वाटला, काही समजलं नाही तर तुम्ही कमेंट करून सांगा, मी नक्की त्याचं उत्तर देईन तुम्हाला. बघू शकताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा पार्ट सगळा कटिंग करून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल फ्रंट साईडचा जो 2 इंच वाढवलेला भाग आणि बॅक साईडचा ते कट कसा करायचा, तो आपण नंतर बघणार आहोत. आपण जेव्हा स्टिचिंग करतो तेव्हा मी तुम्हाला दाखवणार आहे तो कमी कसा करायचा किंवा त्याला मॅच कसा करायचा. बघू शकताय तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ताईनो, बघू शकताय आपण जो मार्किंग केलेला भाग आहे तो कट करून घ्यायचा. खूप इझी आहे ताईनो, बघू शकताय हा आपला तयार आहे भाग कटिंग करून. बघू शकता याचे आता 2 पार्ट तयार होतील, एक बॅकसाठी आणि एक फ्रंटसाठी. बघू शकता ताईनो, हे असे 2 पार्ट आपले तयार झालेले आहेत. व्हिडिओ ताई स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि खरं तर तुम्हाला समजता यावं, जे घरी बसलेल्या स्त्रिया आहेत, खरंच ज्यांनी क्लास केलेला नाही त्या ताईंना अगदी डिटेलमध्ये कळावं म्हणून हा व्हिडिओ कुठंही फास्ट न करता मी अगदी बारकाईने तुम्हाला दाखवते. बघू शकता अशा पद्धतीनं एकदा चेक करून घ्यायचं फ्रंट साईज आणि बॅक साईज बरोबर आली आहे ना. बघू शकताय आता आपला जो बॅकला आपण जे 2 इंच मार्जिन वाढवलं होतं त्या भागाला बघू शकताय फ्रंटला जो फ्रंट साईडच्या भागाला आपण असा बॅक साईड इतकं 2 इंच आता खाली येईल असा तिरपी रेख आपल्याला आखून घ्यायचे. बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी अशा पद्धतीनं आपल्याला तिरकी रेष आखून घ्यायची आहे. आत्ता कटिंग न करता आपण जेव्हा स्टिच करणार आहोत तेव्हा तुम्हाला समजून जाईल. चला आपण याचं आता स्टिचिंग बघणार आहोत. ताईनं खूप सोपी पद्धत आहे, अजिबात अवघड नाही आणि एकदम लूज हा प्लाझो आहे, त्यामुळं फिटिंगचं काही टेन्शन नसतं. खूप बसायला इझी आहे. तुम्ही स्टिच करून घालून बघा तुम्हाला कसं वाटतंय. बघू शकताय जे आपले उलटवर सुलटवर उलट अशा पद्धतीनं भाग ठेवायचेत आणि आपण जो आसन भाग म्हणजे आपला बैठक भाग असतो तो आपल्याला आधी जोडून घ्यायचेत. बघू शकताय तुम्ही आपला जो यल तयार झाला होता तो आपण जोडून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बघू शकताय फ्रंट आणि बॅक असे आपले तयार होतील. नंतर ना आपण हे जोडल्यावर आकार देऊन घ्यायचा आणि फ्रंट साईडला मगाच्यासारखी तिरपी रो ते बघू शकताय. आता हे बघू शकताय ना, बॅक साईडपेक्षा फ्रंट साईज आपली 2 इंच कमी झालेली आहे आणि याच पद्धतीनं दाब टीप देऊन पाव इंच असं आपलं 1 इंचाचं इलॅस्टिक, 1 इंचाचं इलॅस्टिक आहे त्याच्यासाठी 1 इंच आतमध्ये जागा ठेवून अशा पद्धतीनं फोल्ड करून आपला कमरेकडचा भाग असा आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही ताईनो, खूप बघू शकताय अशा पद्धतीनं दाबटीप मारून घ्यायचे आणि कमरेकडचा भाग आपल्याला अशा पद्धतीनं तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असे दाबटीप मारून घ्यायचे. बघू शकतायत अजिबात सुन्या येत नाहीत. एक सारखा असा आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघू शकताय तुम्ही. बघा आता इथला जो भाग आहे तो आपण फ्रंटसाठीचा जो तिरकस भाग आहे त्यामुळे तो अशा पद्धतीने दिसतोय आणि 1 ते 1.5 इंच मी इथं ओपन ठेवलेला आहे इलॅस्टिक घालण्यासाठी. आता आपल्या बघू शकताय, आता इलॅस्टिकचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगते. सीट घेरचा चौथा भाग नाही मी म्हणत, कमरेचा चौथा भाग आपल्याला इलॅस्टिक घ्यायचा आहे. कमरेचा चौथा भाग त्यातून -4 इंच करायचे, वजा 4 इंच करायचे, इतकं आपल्याला इलॅस्टिक घ्यायचंय. पुन्हा एकदा ताईंनो लक्षात घ्या, कमरेचा चौथा भाग त्यातून कमी 4 इंच आपल्याला इलॅस्टिक, इतकं इलॅस्टिक आपण घ्यायचंय. आणि अशा पद्धतीनं आपला जो सेफ्टी पिन असतो त्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हे इलॅस्टिक घालून घ्यायचंय. बघू शकताय. आणि जे आपण ओपन भाग ठेवलेला आहे बघू शकताय तिथून हे इलॅस्टिक आता बाहेर येईल. एकसारखं गोलाकार आपलं इलॅस्टिक आतमध्ये असं अशा पद्धतीनं बघू शकताय, खूप इझी सोप्या पद्धतीनं आतमध्ये गेलेलं आहे. बघू शकताय अशा पद्धतीनं आता इलॅस्टिक जॉईन करून घ्यायचं, डबल फोल्ड याच्यावर स्टिचिंग मारून घ्यायचं. बघू शकताय अशा पद्धतीनं दाब टीप मारून घ्यायच्या, जेणेकरून इलॅस्टिकची शिलाई उसवत नाही. बघू शकताय आता एकसारखं असं इलॅस्टिक सगळीकडे आपला जो सीट घेर आहे त्याच्यामध्ये असं ॲडजस्ट करायचं आणि जो ओपन राहिलेला भाग आहे तो पुन्हा एकदा असं स्टिचिंग करून घ्यायचं. आता खालच्या बाजूची जी बॉटम आहे ती सुद्धा डबल फोल्ड करून घ्यायचं.
आणि हा अशा पद्धतीनं जो आपला भाग आहे तो जोडून घ्यायचा. बघू शकताय आपला उंचीचा भाग आहे तो अशा पद्धतीनं डबल शिलाई मारून जोडून घ्यायचा. बघू शकताय खूप सुंदर असा प्लाझो आपला तयार झालेला आहे ताईंनो. कसाही घाला, अजिबात हेवी साईजसाठी आहे याचं मार्किंग. तुम्ही शिवून बघा कसा बसतोय, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.